काल मंत्री अब्दुल सत्तार यांच्या कार्यालयावरती कोळी समाज बांधव यांचं नाव देऊन आणि त्यांनी पाठिंबा दिला असं मंत्री अब्दुल सत्तारांनी जे वक्तव्य केलं, अरे अब्दुल सत्तार साहेब, ते कोळी बांधव नाही आहेत. कोळी बांधव काय असता? तुमच्या कार्यालयावर जे 30 सप्टेंबरला आंदोलन केलं ते कोळी बांधव होते. जे तुमच्या कार्यालयामध्ये औषध घेतलं ते कोळी बांधव होते. जे शिवना येथे बाजार तुमचा कायमचा बाजार उठवण्यासाठी जी सभा झाली ते कोळी बांधव होते. तुम्ही तुमचे चेले चपाटे घेता आणि म्हणता कोळी बांधवांनी तुम्हाला सपोर्ट केला, तुमच्या पाठीशी उभे राहिलात. अब्दुल सत्तार साहेब, तुम्हाला लाज लज्जा आहे का काही? जेव्हा तुमच्या कार्यालयामध्ये आमचा आदिवासी बांधव विष पितो तेव्हा कुठं बिळात शेपूट घालून लपले होते तुम्ही? तुम्हाला माहिती नव्हतं का तुमच्या कार्यालयामध्ये औषध घेतलंय कोणी? तुम्ही आता सांगू लागले की कोळी समाजाच्या अडीअडचणीमध्ये आणि विषय लावून धरण्यासाठी मी सदैव सोबत असतो. मग का आम्हाला जात वेता मिळाली नाही आतापर्यंत? का आम्हाला 20-20 हजार रुपये द्यावे लागते सिल्लोडला प्रमाणपत्र काढण्यासाठी? स्वतःची जात सिद्ध करण्यासाठी या मंत्री अब्दुल सत्तार या सिल्लोड सोयगाव मतदारसंघामध्ये आम्हाला 20-20 हजार रुपये द्यावे लागतात. हा काही मंत्री अब्दुल सत्तारचा आता मतदारसंघ म्हणला जाणार नाही, हा आता सुरेश भाऊ पांडुरंग बनकर यांचा मतदारसंघ म्हणला जाणार आहे. हे आमचे 23 तारखेचे आमदार असणार आहेत. हे आमच्या अडीअडचणी सोडवणार आहेत. कारण सुरेश भाऊ बनकर यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की मी आमदार झाल्यानंतर प्रमाणपत्र हे मोफत देऊन टाकणार, सर्वांना मोफत प्रमाणपत्र घरपोच पोहोच करणार. अरे अब्दुल सत्तार साहेब, तुमच्या या ATM तुम्ही जो आणलाय त्याच्या कार्यालयापुढे 12 दिवस आम्हाला आंदोलन करावं लागलं, तेव्हा कुठे गेले होते तुम्ही? तेव्हा तुम्ही त्या भाडखाऊपणा करून गावोगावी ज्या गावचे आंदोलनात तिथे बसलेले त्या गावामध्ये जाऊन पेट्या वाटण्याचं काम केलंय. हे शासनामार्फत देणाऱ्या सोयी सुद्धा तुम्ही तुमच्या नावावर दाखवल्यात. हे असले लोकांना फसवणारे आणि गाजर दाखवणारे धंदे बंद करा. तुम्हाला माहिती आहे, तुमचे कार्यकर्त्यांनी तुम्ही म्हणू लागलेत की शिवना येथे जी सभा झाली आहे ती एक घटना झाली आहे, तुमच्यासाठी ती घटनाच आहे. कारण तुम्ही बोलून दाखवले आहेत की ही सभा नव्हती, ही घटना झाली आहे. अरे अब्दुल सत्तार साहेब, तुमचे येत्या 20 तारखेला 3/13/18 आम्ही कोळी समाज बांधव आणि धाडस सामाजिक संघटना केल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या चला चपाट्यांनी सांगितलंय, ज्यांनी बोलून दाखवलेत की कोळी बांधव तुमच्या सोबत आहेत, होता सोबत, आम्ही मान्य करतो, आम्ही सुद्धा तुमच्या सोबत होतो.
पण तुम्ही आमच्या आया बहिणींच्या, आमच्या लेकराबाळांच्या अनात माती घालण्याचं काम केलं म्हणून आम्ही तुमच्या सोबत नाही. तुम्हाला तुमची अवकात, तुमचं राजकारण, तुम्ही त्या दीड दमडीच्या राजकारणापायी आमच्या आदिवासी कोळी बांधवांच्या अनात माती घालण्याचं काम केलं, त्याच्यामुळं तुम्हाला आम्ही तुमची जागा दाखवणार आहात. याच्यानंतर भाईगिरी छपरीगिरी, तुम्हाला जर का तुमच्या कामावर आणि तुम्ही जर कोळी समाजाच्या पाठीशी उभे होता, तुम्हाला जर तुमच्या विकास कामावर एवढा भरोसा आहे, तर का तुम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांना, का तुम्ही आमच्या प्रत्येक गावात कोळी समाज बांधवांना पैशाचा आमिष दाखवू लागलेत, का प्रेशर आणू लागलेत, का धमक्या देऊ लागलेत? धमक्या गिमक्या आता देणं बंद करा. तुमचा बेबूड साफ केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. याच्यानंतर राजकारणाची तुमची लायकी सुद्धा ठेवणार नाही. अब्दुल सत्तार विसरता कामा नये. याच्यानंतर धमक्या येता कामा नये. भाईगिरी दादागिरी आम्हाला शिकवू नका. आम्ही वाल्या कोळ्याच्या अवलादीतले कट्टर कोळी आहेत. आमच्या नांद करशात तर महागात पडेल. याच्यानंतर नांदाला लागता कामा नये.